Dudhna नदीतील कारवाई दरम्यान महिला तहसीलदारांवर वाळू माफियांचा हल्ला, सात जणांवर गुन्हा दाखल. जालना वाळू माफियांचा हैदोस किंवा वाळू माफियांकडून सातत्याने वाळू उपसा करताना गुंडगिरी व दहशत माजवली जाते. अनेकदा महसूल अधिकारी व कर्मचाऱ्यांवर देखील वाळू माफियांकडून हल्ला, मारहाण करण्यात आल्याच्या घटना घडल्या आहेत. वाळू हा विषय पोलीस खात्यापेक्षा महसूल खात्याच्या अधिपत्याखाली येतो. त्यामुळे वाळू माफियांवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या महसूल अधिकाऱ्यांना बहुतांश वेळा जीव मुठीत धरून कारवाई करावी लागते. नुकतेच जालना जिल्ह्यातील परतूरच्या महिला तहसीलदारावर वाळू माफियांनी हल्ला केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. प्रतिभा गोरे असं महिला तहसीलदाराचं नाव असून त्यांच्या फिर्यादीवरून वाळू माफियांविरुद्ध पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. दुधना नदीपात्रात वाळू माफियांनी तहसीलदारावर हल्ला केल्याची घटना उघडकीस आली. येथील दुधना नदीपात्रात वाळू माफियावर कारवाई करण्यासाठी गेलेल्या तहसीलदारांवर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. या प्रकरणी परतूर पोलीस ठाण्यात सात आरोपी विरोधात गुन्हा दाखल झाला असून आरोपी अद्याप फरार आहेत. स्वतः तहसीलदार प्रतिभा गोरे यांनी परतूर पोलीस ठाण्यात याबाबत फिर्याद दिली आहे. जालन्यातील परतूर येथे वाळू माफियाने महिला तहसीलदारावर हल्ला केला आहे. परतूर येथील दुधना नदीपात्रात अवैध वाळूचं उत्खनन करणाऱ्यावर मध्यरात्री एक ते दीड वाजताच्या सुमारास कारवाईसाठी गेलेल्या महिला तहसीलदारावर हा हल्ला करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. प्रतिभा गोरे असं या तहसीलदाराचं नाव असून या घटनेचे व्हिडिओ समोर आले आहेत. या प्रकरणी आता परतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सात आरोपींविरुद्ध परतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान आरोपी फरार असून पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू आहे. स्वतः परतूरच्या तहसीलदार प्रतिभा गोरे यांनी परतूर पोलीस ठाण्यात फिर्याद देऊन तक्रार दाखल केली. त्यानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान तहसीलदारांवर झालेल्या वाळू माफियांच्या हल्ल्याप्रकरणी आमदार बबनराव लोणीकर यांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित केला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Jalna.